नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आज आहे चोवीस जानेवारी. आपल्यापर्यंत हा Vlog जेव्हा येईल तोपर्यंत चोवीस जानेवारी होऊन गेलेली असेल, कारण आपले Vlog दोन दिवस तीन दिवस लेटच येतात. तर आज दिवसाची सुरुवात आमची एकदम <laughs> स्लो गतीने झाली आहे, म्हणजे माझी तरी. आता वाजले आहेत सकाळचे साडेनऊ. काल रात्री जरा लेटच झोपणं झालं, दो अडीच वाजले, दोन अडीच नंतरच झोपली मी, कारण थोडं काल मला ना अनइझी वाटत होतं, त्यामुळे ना मला झोपच येत नव्हती, म्हणून काल लेट झोपणं झालं आणि सकाळी ना डोकं खूप असं जड झालेलं, म्हणून जरा जास्त वेळ झोपली आज, त्यामुळे माझा फेस असा दिसत असेल तुम्हाला. तर तर आत्ता मस्त दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज छान छान मस्त असं फ्रेश वाटत आहे. Tejas लवकर ऑफिसला गेलेला आहे आणि Nysa मॅडम आजोकडे पळाली आहे बाहेर, <laughs> आजोच्या मांडीवर झोपलेली आहे वाटतं. इथे मी तिला म्हणते झोप झोप, तर पळाली लगेच. तर तुम्हाला दाखवते मी Nysa मॅडम काय करते ती. आणि नायसाच्या शाळेमध्ये आज Republic Day सेलिब्रेट होणार आहे, तर आज छान छान त्यांना कपडे घालून यायला सांगितलेले आहेत. मस्त मस्त असं छान असं फंक्शन होणार आहे शाळेमध्ये आज. ज्या लोकांनी म्हणजे ज्या मुलांनी पार्टिसिपेट केलेलं आहे ॲक्टिव्हिटीमध्ये, त्यांना त्या टाईपच्या ॲक्टिव्हिटी म्हणजे फ्रीडम फायटरचा ड्रेस घालून यायचा आहे. आणि ज्यांनी ॲक्टिव्हिटी नाही केल्या त्यांनी तिरंगा आपला जो ट्राय कलर ड्रेस आहे तो घालून आला तरी चालेल. तर नायसाला मी काही अजून ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट कर किंवा काही असं तिला फोर्स नाही केला आहे. तिला येतं पण तिथे जाऊन मग ती बोलतच नाही कधी कधी, असं होतं, म्हणून मी काही जास्त फोर्स नाही केला तिला, पण म्हणून मी तिला ट्राय कलरचा ड्रेसच घालणार आहे. तर काल मस्त असा तिला मी छान पंजाबी सूट घेतलेला आहे, तर आज तिला तोच घालणार आहे. तुम्हाला थोड्या वेळात दाखवेनच Nysa कशी दिसते, आणि मी तिला शाळेत सोडवायला जाणारही आहे, तर दाखवते तुम्हाला शाळेत गेल्यानंतर.
पिल्लू झोपून उठला. आता त्याला स्कूलमध्ये जायचं माझ्या सोन्याला, आता स्कूलमध्ये जायचं ना माझ्या कुकूला.
Nysa मॅडम बघा कशी सकाळी उठली आणि आजीला बिलगली आहे, आजोला ना. आजो सकाळी उठल्या उठल्या आईकडे येत नाही, आजोकडे पळते. तिला म्हटलं आजो गेली तर कशी पळाली ना, आणि कशी माकडाच्या पिल्लावाणी बघा <laughs> चिपकली आहे. ए मंकी पिल्लू आहे, छोटू मंकी. काय ग Nysa, ए Nysa दीदी. आणि बघा काल बघा या बाहुलीला कशी स्वतःची ना <laughs> स्वतःच टी शर्ट घातलं या बाहुलीला. मियाला स्वतःचं टी शर्ट घालून असे ठेवलंय, आणि त्या प्रियंकाला त्या मास्क घातलेला बघा कसा. <laughs> काय करत असते ना ही पोरगी, रात्री झोपायला नको. काल रात्री किती दोन वाजता झोपली आहे आणि आता बघा दहा किती वाजले, आता दहा वाजले तरी मॅडमला उठायला नको. आता वाजले पावणे दहा आणि तरी मॅडमला उठायला नको आणि अकरा सव्वा अकराला स्कूलला जायचंय.
गो माझा राजू.
हम्म.
हम्म.
<laughs> राजू, ए राजू, राजू, राजू काय ग बाई, लाडातच आलाय राजू.
हम्म.
<laughs>
चावून टाकू, चावून टाकू तुला.
मला कधी अशी घेतलेलीस का ग प्रेमाने?
नाही घेतली, नाही घेतली.
नाही घेतली ना?
माझ्या सोनूला घेतलं.
हम्म. <laughs> मग आजो काय बोलते? Good morning.
Good morning Sonu, सर्वांना गुड मॉर्निंग.
<laughs>
गुड मॉर्निंग का, गुड मॉर्निंग का.
नायसाचा बाबा सकाळी लवकरच ऑफिसला गेलाय. आज त्याला जरा काम होतं, सकाळी सहा वाजता त्याला फोन आले ऑफिसचे आणि काम करायला सुरुवात केली. मावशी गुड. हा लवकर गेला तो, आज सहा वाजता त्याला ऑफिसचे कॉल यायला सुरुवात झाली.
हा.
गुड मॉर्निंग मावशी.
Good morning.
Good morning Sonu,
<laughs> Good morning.
good morning,
Good फोडिंग. <laughs> झालं चहा वगैरे ना मावशी?
हा झाला.
हम्म.
good morning.
आता चहा पिऊन बसलो इथे.
आता चहा पिऊन बसलात.
हा.
अगं माझ्या सोनूला काय,
मस्त थंड थंड वाटतंय ना बाहेर?
हा.
हम्म.
हे माझ्या सोनूचा केस बांधू अशी.
<laughs> मम्मी आज काय बनवलं का नाश्त्यामध्ये?
हे पोहे बनवलेत.
<laughs> पोहे बनवले. अरे वा, आज मम्मीने सर्व काही बनवलंय.
हम्म. माझ्या नायसाला हे बनवलंय, हो नाचण्याचं सत्व बनवलंय बघ.
नायसाला काय बनवलंय? अच्छा, नाचणी सत्व बनवलंय नायसाला. हम्म.
Nysa धर.
आज नायसाला आणि आमच्यासाठी सर्वांसाठी मम्मीने पोहे आणि नायसाला नाचणी सत्व बनवलंय, कारण आज सकाळी मला उठायलाच झालं नाही, त्यामुळे आज सर्व मम्मीनेच बनवलंय.
हे सोनू.
तशी मम्मी मला मदत करतच असते सारखी, मध्ये मध्ये नको सांगितलं तरी करते. तर आज मस्त असे पोहे बनवलेत मम्मीने आणि ते नाचणी सत्व नायसासाठी. आणि हा काल रात्रीचा उरलेला भात आहे तो आता मम्मी फोडणीला देणार आहे. आणि इथे छान असे पोहे झाले आहेत रेडी, असे मस्त मस्त आता पोहे. तर आता आम्ही थोड्या वेळातच नाश्ता करू. आणि मम्मी Tejas ऑफिसला गेला तेव्हा तू जागी होतीस ना?
हा, त्या फोनवरच होता तो, तोच बोलत होता, कॉल होते.
हा ना, सारखे कॉल होते ना त्याला. हम्म, तेच ना. मम्मी इकडे कसं वाटतं का तुला Navi Mumbai खारघरमध्ये?
छान वाटतं.
<laughs> छान वाटतं. मीरा रोडला चांगलं वाटतं की खारघरला?
मीरा रोडला पण चांगलं वाटतं.
हा ना. <laughs> मम्मी जेव्हा येते ना तेव्हा मला खरंच खूप मदत होते आणि मम्मी खरंच खूप काम करते, मला खरंच काय करायला देत नाही. मीरा रोडला गेल्यावर पण मला काय करायला देत नाही, इकडे आल्यानंतर पण मला करायला देत नाही.
पण मम्मीच्या हातचं मला नेहमीच आवडतं, नॉनव्हेज व्हेज. <laughs> मम्मी माझी जेवण छान बनवते. माझे पप्पा पण मस्त जेवण बनवतात, दोघे सुगरण आहेत. आणि माझा भाऊ तर बिर्याणी छान बनवतो. <laughs> घरात सगळे ऑलराऊंडर आहेत सगळ्या गोष्टींसाठी.
हम्म, सर्वांनी बिर्याणी खायला या. आज माझ्या प्रीतमचा Birthday आहे, आज बिर्याणी बनवणार नाही, आज आज बाहेर पार्टी देणार आहे तो, तर तुम्ही सर्वांनी पार्टीला या.
<laughs> अरे बापरे, हा नाही, आज आपण बाहेर जाणार आहोत. हा मंडळी, सॉरी मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरली. आज आहे चोवीस जानेवारी आणि प्रीतमच्या माझा माझ्या भावाचा म्हणजे प्रीतमचा वाढदिवस आहे आणि आज तो येणार आहे खारघरला, कारण त्याला उद्या जायचं आहे बाहेर इथूनच. तर तो आज इकडे येणार आहे, आम्ही त्याचा Birthday सेलिब्रेट करणार आहोत इकडे आणि मग तो आम्हाला पार्टी देणार आहे बाहेर आज, म्हणजे जेवायला घेऊन जाणार आहे. मम्मी, मुलाचा Birthday आहे तर काय ग, काय त्याच्यासाठी प्रे करशील देवाकडे, प्रार्थना काय आहे तुझी? देवाकडे काय प्रार्थना असणार आहे तुझी प्रीतमसाठी आज त्याचा वाढदिवस आहे तर?
त्याला सुखी ठेव, त्याला समृद्धी दे, त्याच्या एज त्याच्या नोकरीमध्ये धंद्यामध्ये एज बरकत दे, त्याच्या आयुष्य शंभर वर्ष राहू दे, त्याचा संसार सुखी होऊ दे.
<laughs>
त्याचं आता लग्न चोवीस तारखेला, पुढच्या चोवीस तारखेला त्याचं लग्न आहे.
हम्म फेब्रुवारीच्या चोवीसला लग्न आहे त्याचं. हम्म छान वाटतं ना, पण आता लग्नाच्या आधी Birthday तर बॅचलर पार्टी आणि Birthday आज दोन्ही मस्त सेलिब्रेशन होणार आहे मंडळी. संध्याकाळी तुम्हाला दिसेलच आम्ही कसं Birthday सेलिब्रेशन करतो ते. आज धम्माल येणार आहे मस्त. आज प्रीतमचा व्हिडिओ काढल्याशिवाय मी राहणार नाही. <laughs> नेहमी तो लाजतो, पण आज काढणारच आहे त्याचा व्हिडिओ.
ड्रेस आणले ना तुला आईने, आईने आणलाय ना, तुला घालून जायचंय ना? हा धरा धरा. अरे असं नाही करायचं सोना, अरे बाबा असं नाही करायचं. तू गुडगल आहे ना, गुडगल आहे ना मामा, तू पिल्लू आहे ना माझा. जरा एक चमचा, एक चमचा. अरे अरे आजी तुला पाहिजे, आजी तुम्हाला पाहिजे नाही माझ्या सोनूला. गुडगल माझी सोनू, गुडगल आले वा.
मंडळी, Nysa मॅडम बघा कसे मस्त रेडी झालेले आहेत. <laughs> Nysa मॅडम बघा मंडळी कशी छान रेडी झालेली आहे. दाखव Nysa तुझी ओढणी दाखव. हा, आणि बँगल्स दाखव ग, दाखव दाखव. अरे बँगल दिसतच नाहीत माझ्या नायसाचे, आतमध्ये लपून बसलेत बँगल्स. दाखव दाखव, अशी दाखव, खाली कर हात, असे हात खाली कर. वाव <laughs> Nysa मॅडम किती छान दिसताय तुम्ही. शाळेत आज छान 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 सेलिब्रेशन आहे नायसाच्या ना Nysa? वाव, किती गोड दिसतंय माझं बाळ. आज तू काय म्हणणार आहे शाळेमध्ये जाऊन? वंदे मातरम. अरे वा, मस्त, छान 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 वाटतं ना Nysa? हे ड्रेस घातलं की कसं वाटतंय तुला? छान आहे. शाळेत जाऊन छान छान करणार ना, वंदे मातरम जनगण मन बोलणार ना? कसं बोलणार दाखव.
<laughs> अरे वा, बुबूची पप्पी घेते. मस्त मस्त. आणि काय आ देशाचा आपला झेंडा. Nysa दाखव, सर्वांना दाखव, झेंडा दाखव, आपला देशाचा झेंडा दाखव. वाव Nysa, ए Nysa, तुला असं असं करून दाखव सगळ्यांना झेंडा. मगाशी कशी करत होती, फोटो काढलेत Nysa. आजीला आजीला बाय करते. अरे चला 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 Nysa, लेट होतोय.
झालंय पण हा थोडं
हा लूजच ठेवलं जरा, त्याला फिटिंग दिलेलं करायला, त्याने बघा काय कसं केलं फिटिंग.
बाय ग माझी गुड गर्ल.
<laughs> Nysa <laughs> शाळेत पोहोचली Nysa. आ चल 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 आतमध्ये चल. काय ग <laughs> शाळेत पोहोचली, चला आतमध्ये या, इकडे या. घरी आल्याने बेल वाजवायची असते रोज, तिला बेल वाजवायची असते. किती वेळा वाजवते ते पण काय दाखवते. हे Nysa.
हो हो
अरे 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 पळत आल्या आल्या मस्ती चालू. हा Nysa, आल्या आल्या नायसाची मस्ती आणि आजीची मस्ती चालू. Nysa कुठेतरी भलत्याच ठिकाणी पळते. ए Nysa, काय टाकतय घंटी?
इथं अटकत ते घंटी यायची.
काय करते ग Nysa? नाही नाही, पहिला हातपाय धुवायचं, नंतर ऑरेंज खायचं. चला हातपाय धुवा, मग जेवायचं. संध्याकाळी
दूध आणलं का?
संध्याकाळी मामाचं Birthday celebration आहे ना, आपल्याला डेकोरेशन करायचं Nysa. चल पटकन. ए Nysa, वा वा वा, सगळं माहितीये प्लेट कसं घ्यायचं आणि कसं जायचं.
आता जेवायचं नाही का?
आजी बघा ना, बघा कशी आली.
जेवून जेवून खा.
जेवायचंय.
शाळेत काय केलं बाई?
याचं काय भलतच चालू आहे.
नाचते.
<laughs> शाळेत काय शिकवलं Nysa?
शाळेत काय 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 शिकवलं?
बाबा शिकला,
<laughs> बाबा शिकवलं.
झेंडा वंदन शिकवला. बोल.
देणे शिकला,
आणि काय शिकवलं?
गाणे गाणे शिकवलं.
बाबा शिकला,
आणि आणि काय शिकवलं?
हं? बाबा शिकला.
मंडळी, मी आणि मम्मी आता बाहेर जात आहोत. मला आणि मम्मीला थोडंसं सामान खरेदी करायचं आहे आणि Birthday साठी प्रीतमला गिफ्टही घ्यायचं आहे. तर आम्ही दोघी मिळून गिफ्ट घेणार आहोत प्रीतमसाठी. शर्ट आणि पॅन्ट विचार करत आहोत त्याच्यासाठी फॉर्मल, कारण त्याला आता पुढे ओकेजन येतीलच काही ना काय आणि त्याला लागतीलच. तर त्याच्यासाठी गिफ्ट असणार आहे. थोडं घरचं सामानही मला घ्यायचं आहे, त्याचबरोबर Birthday बॉयचा केकही आणायचा आहे Birthday साठी आणि थोडं डेकोरेशन मटेरियलही आणायचं आहे मला. तर आता आम्ही बाहेर जात आहोत, थोड्या वेळाने घरी येऊ. प्रीतम साधारण नऊ वाजेपर्यंत बोलला घरी येणार आहो आहे. तर तो आल्यानंतर आम्ही Birthday घरी सेलिब्रेट करू आणि त्यानंतर बाहेर जेवायला जाणार आहोत. ना केक घेऊया. भैया सब फ्रेश आहे ना केक? कुठलं घ्यायचं बघ मम्मी?
तुला विचारतो तुम्हाला हे असं नको, हे नको.
चॉकलेटवाला घेऊया.
हा, चॉकलेटच.
कुठलं बघ, तू सांग कुठलं घ्यायचंय. T A M Pritam M. काय
हे घेऊ?
हा छान वाटतंय ग हे असं बॅकग्राऊंडला पाठी लावायला. आणि हॅपी Birthday कलर छान आहे ना?
हा. हम्म.
हम्म, कलर मस्त आहे याचा. चालेल, घेऊया आपण हे. भैया वो ये दे दो ना, क्या बोलता है उसको, प्रॉप दे दो ना, कुछ तो प्रॉप रहेगा तो. बॅचलर बॅचलरेट पार्टी के लिए भी ऐसा.
ते या बघ.
गुगुली, happy birthday, happy birthday,
Happy birthday मामाच आहे.
happy birthday, happy birthday.
लावलाय ना इकडे असं थोडस वरती घ्यायला पाहिजे का अजून?
बघ.
बस एवढं ना, खाली थोडं बस झालंय, जास्त पण वर नको ना.
एवढं बस झालं. हा हा हा
हॅपी Birthday थोडंसं मी इथे चिपकवू आहे असं, याच्यावरती नाव लिहितंय.
हा.
Nysa थांब जरा, पडशील बाळा. Nysa
तुझा हात पोचून तेवढा चिपटव वर.
हा, ह्याला ना पट्टी आहे, ह्याला ना पट्टी आहे अशी इकडे, मग ती काढायची.
हा.
मग अरे ते पडेल पडेल गुंतेल. नायसाचा बाबा आला आहे.
एक पानाई कामाई.
कामाली कोण आले का Nysa?
कामवाली,
काम कामवाली बोलते, कामाली.
कामवाली, हे तुझा बाबा कामवाला आहे काय ग?
बाबा आला तर आनंद कसा झालाय बघ.
तिला खायचा आनंद झालाय.
ए वा वा वा, तिला खायचं नाही, बाबाचा आनंद झालाय बघ.
झाली तयारी?
हे बघ होते डेकोरेशनच करतो. बरं झालं आलास, आम्हाला थोडीशी हेल्प. ही Nysa काही करायला देत नाही रे.
हम्म. प्रीतम नाही आला?
प्रीतम आता येतोय म्हणून पटकन आपण आता डेकोरेशन करूयात.
ठीक आहे, मी पण रेडी होतो मग.
हा चालेल, get ready. Happy birthday, happy birthday मामा. मामाला हॅपी Birthday कर सोनू.
मामाला गिफ्ट खूप भेटले वाटतं.
हा काहीतरी गिफ्ट मिळालंय मामाला. अरे अरे एवढंच मोठं गिफ्ट की मामाच्या हातात सांभाळत नाहीये. थोडासा नाही आहे,
नाही बाई,
निघतच नाहीये हे, माझ्यासाठी नाही आहे.
तुझ्यासाठी नाही.
हा केक आहे बघ मामाचा.
आई.
अरे रे, Birthday नंतर काय गेम चालू झाले या लोकांचे.
पकडला.
ए आमचं झुमर तोडणार.
काय मच्छर
मच्छर पडला.
सुरलं द्या द्यायचं. अरे पकडते. नाही नाही तिला द्यायचं.
ए माझ्या नायसाला फसवतात, माझ्या नायसाला फसवता काय रे तुम्ही लोक? हा Birthday कोणाचा, गेम खेळतय कोण? ए, तिच्याकडे द्या रे, माझ्या बाळाला द्या रे, असं काय सतवता माझ्या बाळाला? ए हा छोटा मधला माकड आहे काय? नायसाला मधला माकड बनवलाय काय? तिचं काय कर, बिचारीला फसवून गेम खेळतात का तुम्ही? हे काय जावई आणि सासूची जुगलबंदी चालू आहे बाबा इकडे तर. हा जावई आणि सासूची जुगलबंदी चालू आहे. अरे काय,
हे घे तुझ्या वाढदिवसाचं गिफ्ट.
दरवर्षी वापरू शकतो असं गिफ्ट आहे. सांग बघू त्याच्यात काय आहे. काय हट काय.
कपडे आणि काय, शर्ट आणि पॅन्ट आहे फॉर्मल.
मंडळी आता मस्त Cake cutting करून झालेला आहे आणि मस्त यांचा गेमही खेळून झालेला आहे. सासू आणि जावयाची जुगलबंदी लागली.
फुग्या बरोबर. आणि Nysa बनली होती मधलं माकड.
माझ्या बाळाला मधला माकड बनवला आणि सासू आणि जावई मस्त खेळतात आहे. बिचारा लहान मुलाचा गेम बिघडवून टाकला. तर चला आता आम्ही जेवायला जात आहोत. मस्त आम्हाला आज पार्टी मिळणार आहे. तर हायवे ब्रेक करून आमच्या इथे रेस्टॉरंट आहे खारघरला, हायवेलाच लागून आहे, तर तिथे आज आता आम्ही जाणार आहोत. पूजा सरप्राईज द्यायला आली आहे प्रीतमला. प्रीतमला चालेल, आपण जाऊया का आतमध्ये? आपल्याला भांडी घासायला लावली शेवटचं.
घरात पण आता येऊन गेली, माहीत नाही त्याला शेत पण दिला ना खायला गाई उतरते.
अगं आमची गाडीच बंद पडली इथे, आमची गाडीच बंद पडली, परत ठेवलं, गेलो आणि परत रिक्षाने आलो.
माझी ओला.
हा मम्मी, आपण वाटतं भांडी घासायला जाणार. जंगल सफारी है ऊपर, जंगल सफारी आहे वरती, पूर्ण जंगल सफारी अशी.
हा,
जाऊया वरती.
मग तलोजालाच गेलो असतो ना मग. तू मग मला पहिलं तरी बोलायचं मग.
I don't know, मला आताच माहिती पडलं.
हा, चुपावास.
आता जस्ट सांगितलं गाडी बंद पडली.
केबीर बी केबीर बी.
हा? वरती बघून येऊया, वरती दाखवते, मग नाही पडलं तर खाली होतं. टाळू कसं जरा. Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Pritam, happy birthday to you.